ते एक रील फार छान व्हायरल होते आणि त्यातलं एक वाक्य ट्रेंडच झालाय तो, रस प्यायला ये म्हणलं माय. ऐकलं ना तुम्ही ते? तो तृतीयपंथी रस प्यायला ये म्हणलं माय म्हणतो आणि त्या तृतीयपंथीयाचं ते वाक्य अनेक जण रस प्यायला ये म्हणलं माय म्हणून व्हिडिओ करून गाजवतायत. पण इथे एक नवीन वाक्य मला रूढ करावं वाटतंय, चहा प्यायला ये म्हणलं माय म्हणा वाटतंय. म्हणजे ते चहा पिण्यावरून एवढा काय गोंधळ, एवढा काय गदारोळ सुरू आहे ना, म्हणजे उठ सूट उठ सूट राज ठाकरेंच्या घरी चहा प्यायला जाणं आणि राज ठाकरेंनी आपल्याला चहा प्यायला बोलवावं म्हणणं, म्हणजे चहा प्यायला बोलव म्हणलं माय असं मला म्हणा वाटायला राज ठाकरेंच्या विषयात. म्हणजे राज ठाकरेंनी चहा प्यायला बोलवावं अशी अपेक्षा एक व्यक्ती व्यक्त करतोय. हे आपले भांडूपचे हा आदरणीय परमादरणीय संजयजी राऊत साहेब. आता काय आहे, राज ठाकरेंचं असं आहे ना, ते कधी कुणावर प्रसन्न आणि कधी कुणावर रागवतील याची गॅरंटी नाही. ते आपल्याच माणसांना कधी दूर लोटतात, कधी हकलून लावतात, काय करतात सांगता येत नाही. म्हणजे राज ठाकरेंच्या अनेकांनी निष्ठावंतांना न्याय नसतो म्हणून पक्ष सोडण्याची तयारी चालवली आहे. म्हणजे निष्ठावंतांना न्याय नसतो या वाक्याला पक्ष सोडण्याची तयारी म्हणून त्याचं वातावरण चालवलंय ते. हो, खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी ते पोस्ट काय टाकली आणि सुरू झाला गोंधळ. आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाहीये, आपण आपलं चहा प्यायला ये म्हणलं माय याच्यावर बघू. काय राज ठाकरेंचं चहा प्यायला बोलावणं, राज ठाकरेंना चहा प्यायला बोलवा म्हणणं, त्यांच्याकडे जाणं ही आजकाल फॅशन झाली आहे. संजय राऊतांनाही वाटलं की राज ठाकरेंनी आपल्याला कोणत्या ना कोणत्या निमित्ताने चहाला बोलवायला हवं होतं. बीबीसीला का आज तकला, Mumbai तकला, कुठल्या तरी एका चॅनलला दिलेल्या, कारण कुठेही दिलं तरी काय त्याला काय फरक पडतो, रोज कुठं ना कुठंतरी असतातच संजय राऊत साहेब. तेव्हा त्यांनी विचारलं की बाबा पुस्तकात तुम्ही राज ठाकरेंचा उल्लेख केलाय, मग काय राऊतांना त्या ओलाव्याचं जणू काही ओलच फुटली आहे त्यांच्या अंतरंगात, अशा स्वरूपात तो ओलावा असतोच ना, हेच ना तेच ना म्हणून सुरू केलं. बरं, ते ओलाव्याचं आधी ऐका.
आठवतं?
अजूनही आमची मैत्री आहे. मैत्री हा मैत्री बघा, राजकारण एका बाजूला आहे. त्यांच्या घरी मी लहानाचा मोठा झालो आहे. असा एकही दिवस जात नव्हता की मी त्यांना भेटलो नाही किंवा त्यांच्यावर बसलो नाही, त्यांच्याबरोबर चहा प्यायलो नाही किंवा खाल्लं नाही. ही नाती आहेतच ना, हा ओलावा तर आहेच ना.
हे ओलावा ऐकल्यावर आपल्याला प्रश्न असा पडतो की संजय राऊतांच्या मनात राज ठाकरेंच्या विषयी ओलावा आहे की काय? पण हा ओलावा आसवांचा आहे हे नंतर कळतं. म्हणजे हा ओलावा काही इथून निघाल्या दगदगीमुळे, हृदयातल्या ओलसर भावनांच्यामुळे झालाय वगैरे असलं काही नाही. तो ओलावा सरळ सरळ, म्हणजे तुम्ही ओलावा म्हटलं की अजून काही समजू नका हो. मी काही तसलं बोललो नाही, म्हणजे उगाच आपलं काही समजायचं कारण नाही, असलं काही बोललो नाही मी. हां, तर तो ओलावा हृदयाचा नाही आहे, भयकंपित होऊ नये हे कळतं. कारण राज ठाकरेंनी त्यांच्याविषयी संजय राऊतांनी आता भिंतीला, एकांतात भिंतीला बोलण्याची सवय करून घ्यावी असं वाक्य उच्चारलं होतं आणि त्याचा भयंकर राग राऊतांना आलाय. असं बोलायला नको होतं वगैरे वगैरे ते म्हणले, ते ऐका.
त्याच्या आधी एका जाहीर सभेत ते असं चेष्टेने बोलले की संजय राऊतांनी आता एकांतात भिंतीशी बोलण्याची सवय ठेवली पाहिजे. हे शोभत नाही कोणालाही, राजकीय नेत्याला कोणत्याही.
बर, एवढ्यावर भागवतील ते राऊत कसले? काय माणसानं स्वप्न बघावीत? म्हणजे कावळ्याच्या शापानं ढोर मरत नाही हे वाक्य आपल्या सगळ्यांना चांगलं ठाऊक आहे. काय माणसानं शब्द वापरावीत? म्हणजे ठीक आहे, अटक करायची अपेक्षा कुणाची करताय? म्हणजे मला नाही वाटत, अगदी प्रामाणिकपणे सांगतो, मला नाही वाटत की आता राऊतांच्या ह्या स्वप्नरंजनाच्या स्वप्न गोष्टी खऱ्या होतील, शक्य वाटत नाही मला हे. राऊतांनी काय स्वप्न बघितली ऐका.
मी असं बोलणार नाही. जर उद्या अमित शहा तुरुंगात जाणार असेल किंवा त्याचा पोरगा जाणार असेल, बरं का, मी हा आनंद घेणार नाही.
ते म्हणाले अमित शहा तुरुंगात जाणार असेल, त्यांचा पोरगा तुरुंगात जाणार असेल तरीही मी राज ठाकरे जसं बोलले तसं बोलणार नाही, ही निर्घृणता नसावी वगैरे वगैरे सगळं संजय राऊतांचं म्हणणं आहे. म्हणजे संजय राऊतांच्या स्वप्नात आता अमित शहा आणि त्यांच्या मुलाला तुरुंगात टाकण्याचं येऊ लागलंय. आपण गेलं की काय होतं माहीत नाही. एवढं सगळं होऊन सुद्धा राज ठाकरेंनी चहाला बोलवावं अशी राऊतांची अपेक्षा आहे. पटतंय ना? चहा प्यायला ये म्हणलं माय आणि चहा प्यायला बोलव म्हणलं माय, ये म्हणलं माय नाही, चहा प्यायला बोलव म्हणलं माय असं. अरे किमान चहा प्यायला या तरी म्हणा, बोलवायची का गरज आहे? बरं, कॉन्फिडन्स लेवल किती असतो बघा. म्हणजे राज ठाकरे ज्यांची अक्षरशः काहीही बोलून त्यांना हकलून लावतात, त्या व्यक्तीनी आपलं पुस्तक वाचलंच असेल काय? ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे की राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी महात्मा गांधींच्या सोबत आगा खान पॅलेसमध्ये किंवा नगरच्या किल्ल्यात नेहरूंसोबत तुरुंगवास झाला म्हणून राऊतांनी त्या तुरुंगवासावर लिहिलेलं पुस्तक आहे की ते राज ठाकरे वाचतील. कॉन्फिडन्स लेवल बघा जरा राऊतांची.
पाठवलंय तुमचं पुस्तक वाचायला?
नाही, त्यांनी वाचलं असेल, त्यांना वाचण्याची आवड आहे.
हा, म्हणे वाचलंच असेल, ते वाचतात, त्यांना वाचनाची आवड आहे. अशा स्वप्नरंजन करणाऱ्या माणसांना अशाच नंदनवनात राहू द्यावं, मुंगेरीलाल के हसीन सपने बघू द्यावेत आणि त्यांच्या अपेक्षा राज ठाकरेंच्या पर्यंत कळवाव्यात. राज ठाकरे साहेब, संजय राऊत तुम्हाला म्हणतायत चहा प्यायला बोलव म्हणलं माय. नमस्कार.